विद्यालय चाकण. मी सहावीमध्ये शिकते. माझ्या नाट्यछटाचे नाव मला पडलेले कोडे. आजची माझी नाट्यछटा आहे ना, ती अगदी तुम्हा आम्हा सर्वांच्या घरात ना घडणारी आहे. बघा हा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडते का ते? मागच्या वर्षी ना मला लहान भाऊ झाला, तेव्हा घरात सगळेजण मला हा आता तू ताई होणार ताई होणार असे म्हणत होते. मला पण ना मजा वाटत होती. पण मग जेव्हा बाळ घरी आलं तेव्हा खरंच खूप मोठ्या झाल्यासारखं ना वाटायला लागलं. इतका आनंद झाला की तुम्हाला काय व सांगू. असं वाटलं, येस, सगळे जीवन सगळेजण माझ्यावर ना दादागिरी करतात, आता मी कोणावर तरी ना ताईगिरी करणार. पण काय, माझा आनंद मला कोणीच एन्जॉय करू देत नाही. सारखं अगं आता तू ताई आहेस ना, मग असं वागतात तसं वागतात. अगं चिन्मय लहान आहे, चिन्मय म्हणजे माझा लहान भाऊ बरं का, पण तू तर मोठी आहेस ना, मग असं वागतात. बापरे, मी म्हणजे अजिबात लहान नाही असं मला पटलं होतं. कारण टीव्ही बघताना आजी आजोबा मला म्हणतात, ए कार्टे काय बघतेस, आम्हाला सिरियल्स बघायच्यात आणि कार्टून्स बघण्यात की तसे तू लहान नाहीस. बाबा म्हणतात मी कार्टूनच्या चॅनलला लॉकच करून ठेवतो लॉक, त्यापेक्षा तू जरा बातमी ऐकत जा. बरं बाबा, ते सुद्धा मी सगळं ऐकायला लागले. एक दिवशी मी ना मोठ्यांसारखं ना वागायचं ठरवलं. आई ऑफिसला जायचीच मी वाट बघत बघत होते. आई ऑफिसला गेल्यावर आईसारखा पंजाबी ड्रेस, ओढणी घेतली, आरशासमोर ना उभा राहून आईसारखं मेकअप करायचं ठरवलं. हेअरस्टाईल केली, लिपस्टिक लावली, नेल पॉलिश लावलं, पर्स घेतली आणि आईच्या ना हाय हिल्सच्या ना चपला घातल्या आणि असा सगळ्यांना नखरा करत ओढणी उडवत मुरडत मुरडत चालणार. तवाच दारावरची बेल वाजली. झालं कल्याण. अरे देवा, हे एवढं सगळं करेपर्यंत आई ऑफिस मधून यायची वेळ झाली, हे मी विसरूनच गेले होते. मी घाबरत घाबरतच दार उघडलं आणि माझा हा सगळा अवतार बघून आई माझ्यावर अशी काय चिडली काही विचारू नका. अगं निकिता, काय हे, एकदा अवतार बघितला तुझा आरशात, एवढं मोठं कानातलं काय, लिपस्टिक काय, हिल्सची चपला काय, अगं एवढी मोठी झालीस का तू, अजून किती लहान आहेस. मग मी रडत रडत विचार करायला लागले की काय ही मोठी माणसं मोठ्यांसारखं वागलं की म्हणतात तू मोठी नाहीस लहान आहेस, आणि लहानसारखं वागलं की म्हणतात तू लहान नाहीस मोठी आहे. मग मी वागायचं तरी कसं? पण मी आजीकडे गेले ना की आजी मला कायमचं लहान समजून माझे लाड करते आणि आईला रागवते की काय गो इतकी रागवत असतेस तिला, अजून लहान आहे पोर. आजी आईला रागवत असताना ना मला मात्र मनातून हसू येत होतं की आई, आई सुद्धा आजीपेक्षा लहान आहे.
आजी तिला सांगत असते, मी तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे बघितलेत, एवढे तेवढे लाड केल्याने काही पोरं बिघडत नाही, तिला वागू दे तिच्या मनासारखं. मग आजीने मला जवळ घेतलं आणि समजावू लागली की आपण वयाने उंचीने मोठं होणं नाही बाळा, आपण मनाने मोठं आणि विचाराने अनुभवाने मोठं आणि समृद्ध व्हायला हवे. हे बोलणं मला कळत होतं आणि पण होतं पण पण माझा प्रश्न मात्र तोच होता, मी लहान आहे का मोठी? आई आणि आजीचे डोळे मात्र पाण्याने भरलेच होते. मी त्यांचे डोळे पुसले आणि बाहेर पडणाऱ्या ना मुसळधार पावसाला विचारलं, मला सांग, मोठं होणे म्हणजे नक्की काय असतं? किती पावसाळे बघितले की मोठे होता येतं? धन्यवाद.